नमस्कार मित्रांनो, दहा मे प्रोमध्ये घरामध्ये लालीचा खूप गोंधळ सुरू असतो. ती रघुनाथला म्हणते, आत्तापर्यंत ओवी उमाची भाची म्हणून ह्या घरात राहत होती, पण या शिनूने हॉस्पिटलमध्ये जो काय गोंधळ घातला ना, त्यानंतर मी ओवीला इथे ठेवून धोका पत्करू शकत नाही. लालीच्या बोलण्याचा रघुनाथला खूप राग येत असतो, पण घरातील वातावरण बिघडू नये म्हणून तो काहीच बोलत नाही. शिनू तर शांत बसलेला असतो, पण श्रीकांत मात्र लालीकडं रागाने बघत असतो. तेवढ्यात दायजी ओरडते, ओवी इथेच राहणार, ती इथे असेपर्यंत. शिनू दापोलीला जाईल. श्रीनू तिच्याकडे शॉकून बघायला लागतो आणि चारूच्या तर सगळ्याच प्लॅनवर पाणी फिरतं, कारण घरामध्ये श्रीनू नाही तर तिच्या राहण्याला काहीच अर्थ नसतो. लाली म्हणते आये, दाजी म्हणते लाले, ह्या घरामध्ये तुझ्यापेक्षा उमाचा जास्त हक्क आहे आणि ओवी तिची भाची आहे. ह्या घरामध्ये कुणी राहायचं कुणी नाही हे आम्ही ठरवणार. आणि चारू लग्नासाठी आली होती ना, आता निशीचं लग्न झालं, ती गेली तरी चालेल. आता लालीचा चांगलाच माज उतरतो. मंजूचे तर बोलतीच बंद होते, कारण दायजेचा निर्णय म्हटल्यावर चारूला आता पाठवावंच लागणार. तर तुम्हाला काय वाटतं, ही चारू घराबाहेर घालवायलाच हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.